Maharashtra today twenty four news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
जळगाव ग्रामीण मतदारसंघातून निवडणूक लढवून चौथ्यांदा महायुती सरकारमध्ये गुलाबराव पाटील मंत्री झाल्याने चोपड्यात सर्व शिवसैनिकांकडून छत्रपती शिवाजी महाराज चौक व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक येथे फटाके फोडून आतिषबाजी करत एकमेकांना पेढा खाऊ घालून तोंड गोड करत कार्यकर्त्यांनी मोठ्या संख्येने जल्लोष व्यक्त केला. यावेळी शिवसेनेचे तालुका प्रमुख राजेंद्र पाटील, माजी उपनगराध्यक्ष विकास पाटील, माजी नगरसेवक राजाराम पाटील, गोपाल पाटील यासह शिवसेनेचे असंख्य पदाधिकारी कार्यकर्ते यांनी मोठा जल्लोष साजरा केला होता. यावेळी सेनेच्या पदाधिकाऱ्यांनी गुलाबराव पाटील व आमदार चंद्रकांत सोनवणे आगे बढो अशा घोषणा दिल्या व शोले पिक्चरचे जयवीरूची पदवी चंद्रकांत सोनवणे व गुलाबराव पाटील यांना दिली.
खऱ्या अर्थाने आज चोपडा तालुक्यामध्ये शिवसैनिकाचा उत्साह हा गगनात मावेनासा असा झाला आहे. कारण आताच दोन हजार चोवीसच्या झालेल्या विधानसभा निवडणुकीमध्ये अण्णासाहेब माननीय प्राध्यापक चंद्रकांत अण्णाजी सोनवणे यांना घवघवीत असं बत्तीस ते तेहतीस हजार मतांच्या लिडाने चोपडा तालुक्याने तिसऱ्यांदा म्हणजे ताईंना धरून तिसऱ्यांदा आमदारपद दिलेलं आहे. आणि या चोपडा तालुक्याचा इतिहास आहे, चौऱ्याऐंशी पासून बाळू बाळूभाऊ कन्हैया यांच्यापासून चोपडा तालुका हा शिवसेनेच्या बालेकिल्ल्यासारखाच राहिलेला आहे. आणि आज गुलाबभाऊंना मंत्रिपदाची जी शपथ दिली गेलेली आहे ही त्यांच्या पस्तीस ते चाळीस वर्षाची शिवसैनिका शिवसेना वाढीसाठी केलेल्या कार्याची ही पावती शिंदे साहेबांनी त्यांना ही दिलेली आहे. आणि परंतु या पावतीमागे चोपड्या जळगाव जिल्ह्यातले जे उर्वरित चार आमदार निवडून आलेले आहेत त्यांच्यामध्ये खास अण्णासाहेबांचा सहभाग आहे. कारण स्वतः पालकमंत्री महोदय मला.
महाराष्ट्र टुडे मराठीसाठी प्रतिनिधी यज्ञेश्वर पाटील, चोपडा, जळगाव.
आजच महाराष्ट्र टुडे ट्वेंटी फोर न्यूजला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा.